फ्लावर व्हॅली किंवा व्हॅली ऑफ फ्लावर्स म्हणून प्रसिद्ध असलेले सातारा जिल्ह्यातील कास पठार हे सुप्रसिद्ध ठिकाण आता फुलांनी बहरायला सज्ज झालंय. अनेक पर्यटक पावसाळा सुरू झाल्यापासूनच कास पठाराकडे लक्ष ठेवून असतात आणि या पठारावर विविध प्रजातींची फुलं कधी फुलतील याची वाट बघत असतात. कास हे सह्याद्रीच्या डोंगररांगेतील एका पर्वतावर वसलेले सातारा जिल्ह्यातील ठिकाण आहे. कास इथे फुलणाऱ्या विविध प्रजातींच्या फुलांची नोंद घेत युनेस्को या जागतिक संघटनेने सन दोन हजार बारा मध्ये सेंट पीटर्सबर्ग, रशिया येथे आयोजित केल्या गेलेल्या जागतिक वारसा समितीच्या सभेत आपल्या महाराष्ट्रातल्या कास पठाराची जागतिक नैसर्गिक वारसा स्थळ वर्ल्ड नॅचरल हेरिटेज साईट म्हणून घोषणा केली. दोन हजार बारा पर्यंत फार काही लोकांना माहिती नसलेल्या या स्थळाला नंतर प्रसिद्धी लाभत गेली. कास पठारावरील असलेल्या जैवविविधतेमुळे इथे अभ्यास करायला शास्त्रज्ञ तसेच निसर्गप्रेमी आवर्जून हजेरी लावतात. तसेच फोटोग्राफर्स देखील इथल्या फुलांचे, कीटकांचे फोटो काढण्यासाठी आवर्जून भेट देतात. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात असलेले हे कास पठार बाराशे मीटर उंचीवर असून सुमारे दहा चौ किमी क्षेत्र व्यापते. महाराष्ट्रातल्या सात देखण्या आणि अद्भुत आश्चर्यांमध्ये कास पठाराचा देखील समावेश आहे. कास पठाराला कास हे नाव इथे आजूबाजूला जंगलात आढळणाऱ्या कास या वनस्पतीवरून देण्यात आलं असं समजतं. तसेच कासा या शब्दाचा प्रादेशिक भाषेतील अर्थ तलाव असा होतो. तर कास पठारावरील कास तलावाच्या नावावरूनही कास हे नाव पडले असावे. ज्वालामुखीपासून बनलेला खडक आणि त्यावरच्या अतिशय पातळ मातीच्या थरामुळे तसेच आजूबाजूच्या पोषक हवामानामुळे इथे हे आश्चर्य आपल्याला बघायला मिळत असावं असं अनुमान काढलं जातं. साधारण ऑगस्टपासूनच इथे फुलं फुलायला सुरुवात होत असली तरी सप्टेंबर ते ऑक्टोबर हा कालावधी कास पठाराला भेट देण्याचा सर्वोत्तम कालावधी आहे. सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून फुलांचा चांगला बहर बघायला मिळतो. मुंबई, पुणे या शहरांपासून येत असाल तर सातारा इथे पोहोचावे. साताऱ्यापासून कास पठार हे पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. आपल्या खासगी वाहनाने येत असाल तर साताऱ्याहून थेट कासकडे जाऊ शकता. साताऱ्याहून भाड्याने गाडी करूनही आपण कासला जाऊ शकता. एस टी बसने जाणार असाल तर सातारा बस स्थानकातून बामणोली एस टी बस आपल्याला कास पठारावर घेऊन जाते. बामणोलीची बस साताऱ्याहून अंदाजे दीड दोन तासांनी असते. जर ही माहिती आवडली असेल तर कृपया या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.